या घटनेला वेगळं वळण लावण्याचं काम अपघातानं झालेल्या इथल्या आमदारानं केलं. काल याच पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये अतिशय निर्लज्जपणाची भाषा पडळकरांनी या ठिकाणी केली. खरं तर त्याच्याही पेक्षा खालच्या भाषेत जाऊन आपल्याला बोलता येते, पण आमच्यावरती संस्कार आहेत आणि संस्कारी कुटुंबात जन्माला आलेली माणसं कधी अशा प्रकारची अर्वाच्य भाषा करत नाहीत, हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. स्वर्गीय राजाराम बापूंनी या तालुक्यासाठी काय केलंय, या जिल्ह्यासाठी काय केलं, या राज्यासाठी काय केलंय, हे अखंड महाराष्ट्र जाणतोय. स्वर्गीय राजाराम बापूंनी पायी चालून या महाराष्ट्राच्या विकासाची यात्रा संपूर्ण महाराष्ट्रावर नेली. त्याच स्वर्गीय राजाराम बापूंच्या बद्दल अतिशय खेदजनक वक्तव्य अपघातानं झालेल्या त्या पडळकरांनी काल केलेलं आहे. खरं तर पडळकरांच्या पाठीवर हे जे बोलतात हीच RSSची, हीच भारतीय जनता पार्टीची भाषा आहे का काय, असा माझा सवाल आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना. अहो, माझा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला वसंतदादा पाटलांसारख्या चांगल्या नेतृत्वाने नेतृत्व केले. अहो, अटल बिहारी वाजपेयी असतील, गोपीनाथजी मुंडे असतील, यांच्या सोबत राजाराम बापूंनी काम केले, वसंतदादांच्या सोबत राजाराम बापूंनी काम केले. वैचारिक मतभेद या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मातीमध्ये होते, पण कधीही इतका थर खालावलेला नव्हता, इतका घाणेरड्या लेवलला या पडळकरांनी आपल्या जतच्या ठिकाणी येऊन हा थर खाली दिलेला आहे. मगाशी बऱ्याच वक्त्यांनी बोलताना बोलण्यातनं सांगितलं, खरं तर पडळकरावर काय बोलायचं म्हणलं की त्याच्यावर बोलावं की नाही बोलावं हा प्रश्न आहे, कारण त्याला कोणत्याही प्रकारची बुद्धिमत्ता नाही हे मी वारंवार सांगत असतो. आणि नीतिमत्ता ही पडळकरांच्या बरोबर कधी लागूच शकत नाही, कारण नीतिमत्ता शून्य असलेला हा पडळकर आहे. मला या ठिकाणी खेदानं सांगावंसं वाटतंय, महाराष्ट्रातल्या अखंड धनगर समाजाची मान देखील पडळकराच्या त्या वक्तव्यामुळे काल खाली गेलेली आहे. त्यांना देखील लाज वाटते, अरे असले कसले बेले आमच्या जन्माला आले. कारण ही संस्कृती आहे या महाराष्ट्रामध्ये. राजकारणामध्ये एकमेकांच्या वरती टीका टिप्पणी या होत राहतात, या लोकशाहीमध्ये या गोष्टी होत राहतात, पण या होत असताना कुणीही आपला थर ओलांडून दिला नाही. मी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे. आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांचा नेहमी आम्हाला सभ्य संस्कृतीला धरून कधीही विचारधारा ओलांडू नये अशा प्रकारची शिकवण आहे. त्यामुळे आमचे कोणतेही कार्यकर्ते खालच्या पातळीवर जाऊन बोलत नाहीत, अन्यथा त्यांना त्याच भाषेत उत्तर आम्हाला सगळ्यांना चांगलंच देता येतं. पण आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्हाला चांगल्या घरात जन्माला आलेली आम्ही माणसं आहोत, आम्हाला प्रश्न पडू शकत नाहीत आमचा जन्म कुठे झाला आणि काय झालाय. ज्यांच्याकडे असे प्रश्न निर्माण होतात अशीच लोक अशा प्रकारची वक्तव्य या ठिकाणी येऊन करतायत.
मला खात्री आहे माझ्या जतमधली जनता कधी अशा प्रकारची वाक्य वापरणार नाही. ही बाहेरून आलेली बाजार बुंदी आज आमच्या जतचं नाव बदनाम करू इच्छित पाहत आहेत. अहो, माझा जत विविधतेने नटलेला आहे, जाती जातीने एकत्रित राहिलेला हा जत तालुका आहे. इथं यायचं तुमच्या मताच्या राजकारणासाठी, तुम्हाला काहीतरी तुकडा कुठून तरी कोणीतरी फेकेल तो मिळवायचा, या आशेपोटी इथं यायचं, नेत्यांच्या वरती टीका करायच्या, आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या वरती बोलायचं. अरे जयंतरावजी पाटील साहेबांच्या नका इतकं काम जरी तुम्ही या तालुक्यात केलं ना तरी आम्ही तुम्हाला मानतो. तुम्ही कामाची भाषा बोलत नाही, तुमच्याकडे कामाचे मुद्दे नाहीत, तुमच्याकडे विकासाची दिशा नाही. अशा वेळेला काय करायचं तर अशा प्रकारची भाषा बोलणं, समाजामध्ये तेढ निर्माण करणं आणि विषय दुसरीकडे डायव्हर्ट करणं हा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे. आपण सगळ्यांनी जर या प्रकरणात बारकाईने एक गोष्ट लक्षात आता घेतली, जो या आमचे अभियंता अवधूत वडार यांची जी आत्महत्या झाली, त्यांचं जे निधन झालं, मग या विषयाची सखोल चौकशी होत असताना या विषयाला बगल द्यावी, या विषयाची दिशा भरकटली जावी या हेतून इथं एकत्रित लोक गोळा करायची आणि विषयाला बगल द्यायची, अशा प्रकारचा घाणेरडा प्रकार या ठिकाणी होताना दिसतोय.
पोलीस स्टेशनवर.
मला सांगा, आमची मागणी काय आहे? आम्ही काय म्हणलं, त्याच्या कुटुंबियांनी जे सांगितलं त्या पद्धतीने इथं असणाऱ्या आमदाराचा पीए आणि जे कोणी संबंधित अधिकारी आहेत त्यांची चौकशी व्हावी आणि त्या चौकशीमध्ये सखोल चौकशी करून जे गुन्हेगार आढळतील, जे दोषी आढळतील त्यांच्यावरती कारवाई व्हावी. इथं कुणीही कुणाचं नाव घेतलं नाही, मग तुमचा दळपाट होतोय कशासाठी? त्यामुळे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, काल आपल्याच दारामध्ये इतक्या खालच्या प्रकारला घाणेरड्या प्रकारात जाऊन एक आपण तालुक्याचा प्रतिनिधी करत असताना जर एवढ्या लेवलला जाऊन बोलत असेल तर त्या प्रतिनिधींच्या वरती आम्ही लोक येऊन गुन्हा नोंद करण्याच्या अगोदर इथल्या अधिकाऱ्यांनी देखील त्याच्यावरती गुन्हा नोंद करायला पाहिजे होता. कारण या जत पोलीस स्टेशनचं पावित्र्य देखील आपण जोपासलं पाहिजे आणि जपलं पाहिजे. मुळात हा क्रूर वृत्तीचा माणूस आहे. अशा प्रकारच्या घाणेरड्या गोष्टी बोलून महाराष्ट्राच्या संस्कृतीला एक कलंक लावण्याचं काम यांनी केलंय. त्यामुळे या निमित्तानं आज जतच्या भूमीतून मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना जाब विचारतोय, जर तुम्ही अशा प्रकारची बेछूट सुटलेली भाषणं करणारी माणसं पाळलेली असतील आणि महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणार असाल तर तसं जाहीरपणे सांगा, मग या पुरोगामी विचारांची लोक त्याला सडेतोडपणे उत्तर द्यायला नक्कीच समोर येतील. आणि जर तुमचा या गोष्टीशी संबंध नसेल, तुम्ही याचं समर्थन करत नसाल तर तेव्हा आमदाराचा राजीनामा येणाऱ्या महिन्याभरामध्ये तुम्ही मागून घ्या, तेव्हा आम्ही समजू की या भारतीय जनता पार्टीवाले सुसंस्कृत आहेत. हा महाराष्ट्र सुसंस्कृत आहे, तो सुसंस्कृतच राहिला पाहिजे आहे. आणि त्याच्या पलीकडची गोष्ट, अवधूत वडारांची आता आत्महत्या झाली आहे.
आणि प्रतिक्रिया देत असताना गेलेला माणूस आता उत्तर द्यायला इथं नाहीये आणि तो नसताना त्याच्या बाबतीत काही वेगळ्या गोष्टी तिथं मीडियासमोर सांगताना आम्ही ऐकायला येत आहेत. पण मी या निमित्तानं इथं सांगतो, वडार समाज हा जरी संख्येनं लहान असेल म्हणून मोर्चे काढून त्यांच्यावरती दबाव आणायचा, ती लोक पुढे आली नाही पाहिजेत, अशा पद्धतीचा जर कोणी घाणेरडा प्रकार करत असेल तर मी या निमित्तानं सांगतो, आमच्या जतमधली जनता ही ठामपणे चांगल्या विचारांच्या सोबत, इथल्या चांगलं काम करणाऱ्या लोकांच्या सोबत आणि अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात ठामपणे उभी राहील. तुम्ही म्हणता की याच्यामध्ये इथं असणारे माजी आमदार विक्रमदादा, आमच्या आदरणीय नेते जयंतरावजी पाटील साहेब यांनी नावं घ्यायला सांगितली, अशा प्रकारचा आरोप तुम्ही करताय. मग माझा एक प्रश्न आहे, इथं त्याची आत्महत्या व्हायच्या अगोदर 2 दिवस अगोदर त्यांच्या आई जेव्हा इथं आल्या होत्या तेव्हा कोणी सांगितलं होतं त्यांना? का तेव्हा इथं कोणी सांगितलं होतं त्यांना, असा निरोप दिला होता? जेव्हा त्यांची आई इथं आली, आईने याच्याबद्दलच्या तक्रारी इथं केल्या. माझा प्रश्न आहे त्या बीडीओ अधिकाऱ्यांना देखील, का तुम्ही या संदर्भामध्ये त्याच्यावरती चौकशी केली नाही आणि त्या संदर्भामध्ये ज्या गोष्टी बाहेर आणल्या नाहीत? कदाचित इथल्या अधिकाऱ्यांनी देखील त्याच वेळी निर्णय घेतला असता तर हा बिचारा अवधूत आमच्यात आज राहिला असता. त्याच्यामुळं इथं असणाऱ्या जत तालुक्यातील प्रत्येक कार्यालयाला, प्रत्येक अधिकाऱ्यांना, पोलीस कॉन्स्टेबल पासून अगदी डीवायएसपी साहेबांपर्यंत, आमच्या प्रत्येक ऑफिसमधील शिपायापासून अधिकाऱ्यापर्यंत माझं एक आपल्या सगळ्यांना सांगणं आहे, अशा प्रकारचा कोणताही दबाव सत्ताधारी जर आपल्यावरती टाकत असतील तर त्यावेळेला तुम्ही आमच्याशी, या लोकप्रतिनिधींशी, इथल्या जनतेशी, इथल्या जतकरांशी संवाद साधा. आम्ही खंबीरपणे तुमच्या बरोबर राहू. कधी कधी सत्तेच्या दबावापोटी तुम्ही आम्हा विरोधकांच्याकडे दुर्लक्ष करता, पण ते दुर्लक्ष केलेलं आम्ही आमच्या डोक्यात ठेवणार नाही. पण आमच्या जतच्या मातीत तुम्ही काम करायला आलाय तर तुम्हाला कोणताही इथं प्रेशर होणार नाही याची जबाबदारी आम्ही सगळेजण घेतो. त्याच्यामुळे या इथून पुढच्या काळामध्ये या अशा भ्रष्ट लोकांच्या दबावाला बळी पडू नका. आणि जसा आज अवधूत आमच्यातनं गेलाय असा कोणताही अधिकारी आमच्यातनं जाता कामा नये, याच्यासाठी आम्ही सक्षमपणे राहू. पण अधिकाऱ्यांनी देखील कुणाच्याही दबावाला बळी न पडता सक्षमपणे इथल्या जनतेबरोबर इथल्या जनतेसाठी उभं राहिलं पाहिजे. आज आम्ही सगळ्यांना मिळून अवधूत वडारांना श्रद्धांजली तर अर्पित करतोच, पण या तालुक्याच्या आमदारांनी जे आमच्या तालुक्याचं नाक कापलं, या आमदारांनी माफी तर मागावीच, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा मी शेवटी सांगतो, जर तुमच्या संघाची भाषा, तुमच्या भाजपाची भाषा महाराष्ट्र असंस्कृत करणारी असेल तर हे तुम्ही मूग गिळून गप बसणार आहे. आणि तुम्हाला जर हे मान्य नसेल, तुम्ही सुसंस्कृत असाल तर शेवटी एवढंच सांगतो, येणाऱ्या महिन्याच्या आत या आमदाराचा राजीनामा तुम्ही घ्या आणि मग तुमच्यातला सुसंस्कृतपणा आम्हाला दिसेल, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.